उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण पोटाला गारवा देणाऱ्या थंडगार झटपट होणाऱ्या पोटभरीच्या खास अशा दोन रेसिपीज बघणार आहोत. तर नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण थंडगार दही भात आणि दही पोहे कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग मस्त अशा या दोन रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी दही भात बनवणार आहे. यासाठी एक मोठी वाटी भात इथे मी घेतलेला आहे. तर दही भात बनवण्यासाठी अगदी मौसूद असा भात आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे मी इंद्रायणी तांदळाचा भात घेतलेला आहे. तर तुम्ही आंबेमोहर तांदूळ जरी वापरला तरी चालू शकतं. फक्त भात जो आहे अगदी मौसूद असावा, अगदी सडसडीत किंवा मोकळा भात दही भातासाठी वापरू नये. त्याचबरोबर अगदी गरम भात इथे वापरायचा नाही आहे. भात थोडासा थंड झाल्यानंतर मगच दही भात बनवण्यासाठी वापरायचा आहे. तर इथे मी इंद्रायणी तुकडा तांदळाचा हा भात बनवून पूर्ण थंड झाल्यानंतर घेतलेला आहे. तर आता यामध्ये मी सगळ्यात आधी साखर घालते. तर एक चमचा साखर इथे मी घालते. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला जर साखर घालायची नसेल, नाही घातला तरी चालू शकतं. यासोबतच इथे मी पाव चमचा मीठ घालते. भात बनवताना किंवा भात शिजवताना थोडंसं मीठ मी घातलं होतं, तर अगदी थोडंसं मीठ इथे मी घातलेलं आहे. तर भातामध्ये तुम्ही मीठ किती घातलेलं आहे त्यानुसार तुम्ही आता मीठ घालायचं आहे. याबरोबरच पाव चमचा इथे मी खिसलेलं आलं घालते आणि एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतलेली आहे, ही सुद्धा या भातामध्येच घालते. तर मिरची तुम्हाला तिखट कितपत आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. तर आता याच्यामध्ये मी दही घालते. तर दही आपल्याला छान घट्टसर आणि ताजं घ्यायचं आहे आणि शक्य असेल तर मलाईचं दही आपल्याला इथे वापरायचं आहे. तर आता इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. तर नंतर आपल्याला अजून थोडंसं दही लागणार आहे, साधारण अर्धी वाटी किंवा अजून एक वाटीसुद्धा दही लागू शकतं. मलाईचं दही जर घेतला नसाल तर चमचाभर दुधावरची साय तुम्ही यामध्ये घालू शकता, यामुळे या दही भाताला चव खूप छान येते. यानंतर इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर तापवून थंड केलेलं हे दूध मी घेतलेलं आहे आणि तुम्ही जर या भातामध्ये दुधावरची साय किंवा मलाई घालणार असाल तर या दुधासोबत घातला तरी चालू शकतं. तर आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी चमच्याने हे सगळं मिक्स करून घेते, पण शक्यतो दही भात हात स्वच्छ धुवून हातानेच कालवून घ्यायचा असतो. हाताने हा दही भात मिक्स केल्यामुळे किंवा कालवल्यामुळे भात दह्यासोबत चांगला कुस्करला जातो, छान मिक्स होतो आणि मस्त असा एकजीव होतो, त्याच्यामुळे याची चव अगदी सुंदर लागते. तर इथे मी हा दही भात छान मिक्स करून घेतलेला आहे. तर आता हे दही भात दूध घातलेलं सगळं साहित्य मिक्स करून आपण घेतलेलं आहे. तर एक 10 मिनिटासाठी हे आपण असंच बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण याची फोडणी बनवूयात.
फोडणीसाठी इथे मी तडका पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल घेऊ शकताय किंवा थोडं तूप आणि थोडं तेल घेतलं तरी चालेल. तर हे तूप छान गरम झालेलं आहे. तर सगळ्यात आधी इथे मी मोहरी घालते. तर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि यानंतर एक छोटा चमचा इथे मी उडदाची डाळ घालते. उडदाची डाळ घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालू शकतं. तर आता यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत. 2 चमचे इथे मी काजूचे तुकडे घालते. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल किंवा याच्याऐवजी तुम्ही इथे शेंगदाणेसुद्धा वापरू शकता. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि ही फोडणी आता आपली तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी आपण आता भातावरती घालूयात. फोडणी अगदी कडकडीत गरम असताना दही भातावरती घालायची नाही, हलकीशी थंड करून घ्यायची आहे, मगच या दही भातामध्ये ही फोडणी घालायची आहे. घातलेली खमंग अशी ही फोडणी या दही भातामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर हा दही भात थोडा वेळ ठेवला की असा घट्टसर होतो किंवा दाटसर होतो. तर हे सगळं छान मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये दही, दूध किंवा मग तुम्ही ताजं ताकसुद्धा यामध्ये घालू शकताय. तर हा दही भात थोडासा सैलसर असावा, म्हणजे तो खायला छान लागतो. तर इथे मी थोडंसं दूध यामध्ये घालून हा भात थोडासा सैलसर करून घेते. तर पुन्हा एकदा साधारण पाव वाटी दूध यामध्ये मी घातलेलं आहे आणि हा भात आता छान असा मिक्स करून घेते. तर हा दही भात थोडासा सैलसर करण्यासाठी इथे मी फक्त दुधाचा वापर केलेला आहे. याच्यासोबतच थोडंसं दही तुम्ही घालू शकताय किंवा ताजं ताक तुम्ही याच्यासोबत वापरू शकताय. तर हा दही भात पुन्हा एकदा छान मी मिक्स करून घेतलेला आहे. तर हा दही भात मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता असा सैलसर दही भात आपल्याला बनवायचा आहे. यापेक्षा अजून सैलसर तुम्ही हा दही भात बनवू शकताय. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर चव बघायची आहे. यामध्ये जर तुम्हाला गरज वाटली तर साखर मीठ टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ शकताय. या भातामध्ये घातलेलं दही दूध अगदी थंड होतं, तर तुम्ही लगेचच हा थंडगार दही भात खायला घेऊ शकताय. पण तुम्ही जर हा दही भात थोडा वेळ ठेवणार असाल तर खायच्या वेळेला पुन्हा एकदा यामध्ये थोडंसं दूध किंवा दही किंवा ताजं ताक घालून छान मिक्स करून घ्या आणि मग हा दही भात तुम्ही सर्व करू शकताय. तर या दही भातामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स केलेली आहे आणि हा दही भात आता मी सर्व केलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय अगदी थंडगार असा हा पोटाला गारवा देणारा, उन्हाळ्यात आवर्जून खावा असा हा दही भात बनून तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हा दही भात जरूर बनवून बघा. अगदी मोजक्या साहित्यात झटपट होणारी आणि अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी आहे. मस्त असा दही भात आपला तयार आहे. तर आता आपण दही पोहे कसे करायचे ते बघूयात. तर यासाठी इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे चाळून निवडून घेतलेले आहेत. तर आता हे पोहे 2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे हे पोहे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि आता हे पोहे आपण झाकून एक 5 मिनिटे बाजूला ठेवूयात. तर आता इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी ताजं दही घेते. याच्यामध्ये अर्धा चमचा साखर घालते, पाव चमचा मीठ घालायचं आहे, आणि आता हे दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर साखर आणि मीठ तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार यामध्ये घालू शकताय. अर्धा मिनिट आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर हे दही मी व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. छान एकसारखं हे दही झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने दही मोजून घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. तर हे घातलेलं पाणीसुद्धा या दह्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये साधारण पाव वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर यासोबतच तुम्ही बारीक चिरून घेतलेली काकडीसुद्धा घालू शकताय. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण जे भिजवून ठेवलेले पोहे होते ते छान मोकळे करून घ्यायचे आहेत आणि हे पोहे या दह्याच्या मिश्रणामध्ये घालायचे आहेत. तर हे सगळे पोहे या दह्याच्या मिश्रणामध्ये मी घातलेले आहेत आणि आता हे पोहे या दह्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यावरती झाकण लावून 1-2 मिनिटासाठी हे बाजूला ठेवूयात आणि या पोह्यांसाठी आपण छान अशी खमंग फोडणी बनवूयात. तर फोडणीसाठी तडका पॅनमध्ये चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. यानंतर पाव चमचा जिरे घातलेले आहेत आणि 2 चमचे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. तर हे शेंगदाणे छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस कमी ठेवून आपल्याला अशा पद्धतीने छान खमंग आणि खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. यानंतर इथे मी लाल मिरचीचे 2 तुकडे घातलेले आहेत. एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. साधारण पाव चमचा खिचलेला आलं घालायचं आहे आणि ही फोडणी छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता अगदी शेवटी यामध्ये मी साधारण पाव चमचा हिंग घालते आणि ही फोडणी पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. तर खमंग अशी फोडणी आपली तयार आहे. शेंगदाणे छान कुरकुरीत करायचे आहेत. तर आता गॅस मी बंद करते आणि खमंग आणि कुरकुरीत शेंगदाण्याची ही फोडणी या दह्यातील पोह्यावरती घालायची आहे. हे शेंगदाणे छान कुरकुरीत करायचे आहेत, म्हणजे हे दह्यातील पोहे खाताना शेंगदाणे दाताखाली आले की खूप छान लागतात. तर आता ही खमंग फोडणी या दही पोह्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडीशी चव बघून जर साखर मीठ लागत असेल तर पुन्हा एकदा टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर शेवटी यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर अगदी चविष्ट असे हे दही पोहे आपले बनून तयार झालेले आहेत. तर दही आपण यामध्ये थंड वापरलं होतं, तर हे दही पोहे छान थंडगार आहेत. पण तुम्हाला अजून थंड हवं असेल तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही हे दही पोहे सर्व करू शकताय. तर मस्त असे थंडगार झटपट होणारे फारच चविष्ट असे हे दही पोहे बनून तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे दही पोहे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण थंडगार दही भात आणि थंडगार दही पोहे बघितले. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने या दोन्ही रेसिपी जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.